जिल्ह्यातील 12 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना प्रत्येकी सव्वा कोटी रुपयांचा निधी देऊ, असं आश्वासन रोजगार उद्योजकता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली.
जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित कौशल्य विकास विभागाची जिल्हास्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत रोजगार व उद्योजकता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, कौशल्य विकास विभागाचे मुंबई येथील सहसंचालक अनिल जाधव, पुणे येथील उपसंचालक चंद्रशेखर ढाकणे, उपायुक्त अनुपमा पवार, जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी सुरेश भालचिम, सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे, मित्रा संस्थेचे अधिकारी पंकज जयस्वाल यांच्यासह सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना मंत्री मंगलप्रभात लोढा म्हणाले की, कौशल्य विकास विभागानं न्यू एज कोर्सेसच्या माध्यमातून robotics, artificial intelligence, 3D printing, electric व्हेकलसाठी EV technician, solar technician हे कोर्सेस सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या क्षेत्रात जिल्ह्यातील सर्व शासकीय प्रशिक्षण संस्थांनी आपापले अभ्यासक्रम डिझाईन करावेत. यासाठी प्रत्येकी सव्वा कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल.